नमस्कार मित्रांनो, Krushibhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला या ठिकाणी सिद्धकला कंपनीचा सोलर पंप 3 HPचा कसा आहे, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे व त्याचा प्रेशर कसं आहे हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आधी मी तुम्हाला याचं स्ट्रक्चर कसं आहे ते दाखवतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे सिद्धकला कंपनीचं सोलरचं मॉनिटर आहे. हे बघा मित्रांनो, हे जे सोलर आहे या शेतकऱ्यांना कुसुम सोलर योजनेअंतर्गत मिळालेलं आहे. मित्रांनो, हा जो सोलर पंप आहे मोबाईल ॲपद्वारे आपण चालू बंद करू शकतो. आता मी तुम्हाला याचं संपूर्ण स्ट्रक्चर कसं आहे ते दाखवतो आणि नंतर तुम्हाला याचा प्रेशरसुद्धा मी दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, याचं स्ट्रक्चर अशा प्रकारे आहे.
चालू करा बरं करा.
हे बघा, आता याला मी स्टार्ट करायला लावलेलं आहे. याचं स्ट्रक्चर मी तुम्हाला दाखवलेलं आहे मित्रांनो. स्ट्रक्चर वगैरे एकदम व्यवस्थित आहे. हा जो पंप आहे मित्रांनो, हे बघा, या विहिरीत टाकलेला आहे. 50 फूट विहीर खोल आहे. या विहिरीत 3 HPचा पंप टाकलेला आहे.
नाही ग, 71.
आता पंप स्टार्ट केलेला आहे मित्रांनो. तर त्याचा प्रेशर दाखवण्यासाठी मी तुम्हाला आता तिकडे घेऊन जातोय. हे बघा, आता पंप स्टार्ट केला गेला आहे. चला आता मी तुम्हाला त्याचा प्रेशर दाखवतो. मित्रांनो, सध्या मागेल त्याला सोलर ही योजना चालू आहे. या योजनेअंतर्गत वेंडरमध्ये तुम्हाला शक्ती सोलर पंप निवडता येईल मित्रांनो. आता शक्ती कंपनी ही वेंडरमध्ये आलेली आहे सध्या.
घेते पाणी.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला आता प्रेशर दाखवण्यासाठी मी इथे घेऊन आलेलो आहे. बघा, अशा प्रकारे 3 HP सोलरचा प्रेशर आहे मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 11 वाजलेले आहे. आता 11 वाजेला अशा प्रकारे प्रेशर आहे. प्रेशर वगैरे एकदम छान आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मी शेतकऱ्यांशी संवाद साधला असता शेतकऱ्यांनी मला सांगितले की आम्ही सोलर घेऊन आमचा खूपच फायदा झालेला आहे. मित्रांनो, सध्याच्या स्थितीत काय होतं आहे की शेतकऱ्यांना रात्री बेरात्री लाईट मिळत असते, त्यामुळे आपण सर्वजण सोलरकडे वळावे असे माझे म्हणणे आहे. मित्रांनो, सध्या जे आता चालू मागेल त्याला सोलर ही योजना चालू आहे. या योजनेअंतर्गत माझ्या सर्व शेतकरी मित्रांनी आपण फॉर्म भरून आपण ही सोलर योजनेचा लाभ घ्यावा. मित्रांनो, कृषीभूषणवर असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. धन्यवाद मित्रांनो.